नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर बघू शकता आजचा कालवड बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. तर मित्रांनो, गेल्या रविवारी बाजार बंद जे अफवा असल्यामुळे जास्त बाजार भरला नव्हता, त्यामुळं ह्या बाजारी जास्त प्रमाणात जनावर आलेले ते बघू शकताय. तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व कालवडींची त्या ठिकाणी चालू मार्केट रेंज पाहणार आहोत. तर आपल्याला कोणत्या प्रकारच्या कालवडी पाहायला आवडतील त्या ठिकाणी कमेंट करून सांगा, त्या पद्धतीच्या कालवडी आपण कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ कुठून पाहत ते देखील कमेंट करून सांगा. बऱ्यापैकी शेतकरी मित्राच्या कमेंट येत होत्या की टॉपच्या कालवडी दाखवा, तर आपण टॉपच्या कालवडी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, घर बसल्या तुम्हाला प्रत्येक रविवारचा सांगोला बाजार त्या ठिकाणी बघायला मिळेल. शेळी बाजार असेल, मेंढी बाजार असेल, केचप गाय बाजार असेल, म्हैस बाजार असेल, बैल बाजार असेल, संपूर्ण माहिती त्या ठिकाणी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तर जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
हा नमस्कार. पळी सुपली.
पळशी सुपली.
हा,
बर, किती महिन्याचा आहे?
ही 11-11 महिन्याची.
11-11 महिने जोड आहे.
हा हा,
तर मित्रांनो बघू शकताय टॉपच्या दोन कालवडी आहेत इथं, 11-11 महिन्याचे व्यवहार चालू,
अ पाहुणे सांगा किती किंमत, किंमत बोला.
90,000 रुपये.
अरे हिशेबात बोला की.
व्यवहार चालू आहे यांचा.
बोला ना तुम्ही, बोला.
40,000 रुपये दे.
हा गेले गेले गेले.
40ला मग युट्यूबला चालू आहे.
नाही, हा तीच की नाही, ती कोटला
म्हणा.
तर मित्रांनो बघू शकताय चालू झाला व्यवहार.
दर काढते, नाही दर काढत.
हे काय करणार फायनल
हो इतना मागताय हो
तर व्यापाऱ्याजवळची हे ते
वासर इथं मागले ते, खोटं बोलायचं नाही इथं.
वासरं बघू शकता.
सुबेला
हा इथं मागले ते. हा
14,000
खोटं नाही बोलायचं. ह्याला शेतकरी गिराक लागतो, व्यापाऱ्याचं नाही काम इथं. हा हे
म्हणजे आई वाटला तेव्हा शिवा जाऊ सकाळ सकाळ
शेतकरी लागतो याला घ्यायला, व्यापाऱ्याचं नाही काम इथं. व्यापारी थटून गेले समधी जण.
तेव्हा
हा काळीज आणलंय मालकाच काढून काळीज. हा अख्ख्या बाजारात वासरू नाही असलं.
धरा धरा बोला फायनल.
म्हणलंय की नाही, 72ला न्या म्हणलंय, 72ला म्हणलंय, 72ला, 72ला,
50,000 रुपयाला. हा द्यायच कशी फायनल सांगा फायनल. हा जावर 52,000 रुपये. शिवा शिवा
70ला न्या जावा, 70ला.
50 पे दो.
हा नाही देता यार.
हे बघा होत असले तर.
हा म्हणलंय 70ला.
कसे इथं डोळे घे,
नाही नाही लांब आहे इथं मागते शेट वासर.
ते घ्यायचे रोखतो काय बघतो मागून जाय ना धर नोट.
हा नोट काय त्याला, काय नोट काय घेऊया की
घ्या पैसे चला.
नाही होत घ्यायला पण नाही, घ्यायला पण नाही शेट.
ठेव पंप ठेव जा, हे रोखतो काय चलो मागून नाही जाय.
आव लगेच आव पळून नोट शिवणार दर निघला का
ठेव
कारवाई करा असं नोटा घेते त्या.
वासराच नाही हो.
ठेवा
चालू आमचं का नोटा काय काय करायचं फायनल सांगा की.
नोट घेऊन चालला की पळून चालला तुम्ही. म्हणलंय तुम्हाला तिथं,
हा बरं कुठं
म्हणलंय म्हणलंय
ए पंपला दे जावा, कशाला लय बोल.
कुठं कुठं बरं कुठं
तुमचा
फायनल.
जाऊ दे, 2 कमी 70ला.
बरं, हे कुराट होई, हे कुराटला. हा, हे कुराट, हे कुराट होई, होई हे कुराटला, हे कुराटला, हे कुराटला, हे कुराटला घ्यायची मग मागून जाय ना.
पाहुणं आदत वासरा दे, पिशव्या बिशव्या चेक करून द्यायच्या. नाही हो, बोला हिसाबानं, हिसाबान देतो तो. नाही तिथंच बोलले कोण म्हणा, मला पण मागते कोणतं.
हे कमीला, हे कमीला डोळे बघ तुला आटलं डोक्याचा ठेव जा, ठेव की पाहिजे वासरा.
हा बघा वासर बघा आधी तुम्ही, काय पण नाही. जरा सारखा वासर हटवू द्या जरा सारखा साईडला पाहुणं हट.
ठीक आहे, शिवाय तीन कमीला.
नाही हो शेट, शेट नाही
हा, जाऊ दे, हा, तीन कमीला
बोला नाही
घ्यायची का?
नाही हो.
जरा कुराटला जाऊ दे, द्या मग काय जाऊ द्या.
हा वासराच थोड वासर केवढ्यात मागते बघा.
मग लोकांना 50 52 म्हणायला. तीन कमीला, तीन कमीला.
हा नाही घ्या पैसे करून.
केवढा केवढा केवढ्याला
नाही काय तशी काय म्हणलंय तुम्हाला, जाऊ द्या इथं न्या, जाऊ जाऊ दे तुम्हाला फायनल दर, त्याच्या कमी द्या ना वासर बघा. हा
हे सोडतो
काय सोडायचं नाही, मी म्हणलंय तिथंच. हट.
ते द्या,
नाही म्हणलं गेलाय तुम्ही उगा शिजवून लोकाला चारू नका तुम्ही.
दोन सोडून दे तर मग दोन सोडून शिव शिवाय जर
नाही सोडायचं काय नाही सोडायचं, वरण घ्यावं लागते वासर.
त्याचा इथं आता किती झाला इथं
अहो मालकानं मला
वरण जागेला नाही घेतलं काळी
झालं की राव, आता काय
पण त्यानं बघ
वासरायला लय मोठी नाही सरसोसाई वासरा नव्हती, सरसोसाई नव्हती.
मिळू द्या काय त्याला बी
येल्यापासून तर मला पण सांगितलंय दूध 5-5 लिटर पाजलेलं.
जा शिव, अरे बाबा शिव याड कमीला जा शिव.
नाही नाही
जाऊ दे, हजार सोडतो का?
नाही नाही म्हणलंय वरण अक्कीला, वरण अक्कीलाच नाही
हजार सोडतो का? हजार हजार सोडून आणि जाऊ सबल ठेवी दे सबैला दे का धर मग.
तुम्हाला म्हणून दर आहे ती. नाही
हा
नाही माम घ्यायला नाही ती वासर आपण नाही घ्यायला नाही ती, घ्यायला नाही.
धर सबैला जा शिव, सोडू नको धरू नको, जा शिव. काय बोलायला काय सबैला
झालं राव पाहुणा द्या राव.
अहो घ्यायला नाही ती शेट लगेच
अहो नसतंय घ्यायला
सबैला जाऊ दे, काय होईल ते
एका मिनिटात वासर मला हजार हजार राहू दे वासर शिवतो.
काय झालं झाला की तर दामराव काय जावा शिवा जावा राव, झाला की तर दामराव किती काय
हा हजार राहू दे मला शिवतो वासर. नाही तर
सबैला ओपन ओपन सबैला जाऊ दे.
वासर पण आहे ती काळी आणलंय मालकाच काढून.
काळे काळे पैसे बी काळे जायचे का चोऱ्या केल्या नाही द्या.
हा मग हा वासर पण आहे, मला बघून देताय पैसे तुम्ही.
रुपये बी आहे कमी नाही रुपये. शिवाय द्या 60ला.
नाही हो
काय याला काय मागलेली कळत खरं काय
नाही तुम्हाला कळलं नाही व्यापार करायचा.
शिवाय का सबैला
नाही हो शेट नाही हो. त्यांना काय म्हणलं हे पैशाला वर ह्याला
झालं
हा
तर मित्रांनो, ह्या दोन कालवडीचा व्यवहार तीन गिरायक आहेत, याला बघू शकता लाईव्ह व्यवहार कर
चला काय मग हट.
नागचिंटाला म्हणतोय की आता म्हणत नाही.
यावर जोडावं, यावर तोडून
काय त्यांना पटलं नाही उद्या बरोबर आहे.
लोक 52ला मागवते, सबैला दे म्हणले जाऊ दे.
हा
लय उशीर
सबैला
अहो केवढ्याला वासर मागते ते बघा तुम्ही पण मागताय मान्य आहे
सबैला सबैला
2000 रुपये
की.
सबैला
यावर मागायचं चाललाय.
हा वासर
धर
2000
कितीला मागते मला माहित आहे.
सबैला धर सबैला. हा शिव सबैला सबैला बराबर जाऊ दे, सोडू नको धरू नको, आत नाही बाहेर नाही.
नाही बोला बोला घ्यायचं बोला घ्यायचं बोला शेठ. नाही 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 घ्यायचं बोला
हा आता काय रे घ्यायचं मागितलं काय
बोला घ्यायचं बोला शेठ. हा
तेवढं
आता ते झाकलेले.
हा, वासर थोडक्यात राहिले ती आणि तुमची नोट निघली का वासर पण जाते ती, हे पण सांगतो.
झाकलेले
काही इकू दे तुमचं इकडे चांगला आहे.
हा,
कलुग आहे.
सवय
उगाच म्हणतोय तर. नाही हो, तिथं घ्यायला जात केलं नाही ते.
मी फक्त एक काय माहिती आहे
केवढ्याला?
मला हजार हजार राहू द्या, शिवतो वासर.
एक
ते किती म्हणतोय?
त्यांनी म्हणू दे काय ती काय म्हणतोय, हात घ्या की त्याचा हात घ्या तुम्ही.
नाही, ते किती म्हणतोय? किती म्हणतोय? किती म्हणतोय? किती म्हणतोय ते?
ही म्हणतोय वर, ही म्हणतोय वर आणि मी वर वर डालाही नाही म्हणलं.
काय किती? हा, तुम्ही काय म्हणताय? मी केवढ्याला म्हणतोय? बरोबर, तुम्ही चांगला व्यापार काढला ना, छान व्यापार काढलाय.
वर जाऊ, वर जाऊ दे, त्यांनी काय म्हणू दे.
हा, काय काय
नाही, अरे येऊ ना पाहुणं घ्यायला नाही ती वासर.
नाही, अरे येऊ नका, अरे येऊ नका, पैसे
बोलू द्या.
हा, तुम्हाला पण पटली तर नाही पाहुणं.
सोडून आणलेलं वासरं तिथेच गाडी काढून आणलं.
बोला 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 बोला.
60ला, 60ला,
नाही हो, बोला शेट हो.
60,000ला.
आला तुम्ही एवढं धाडस करताय, असं असं रांगून नसतोय पण.
बरं जाऊ द्या, 500 वरला. बरं जाऊ द्या, 1000 वरला बांधतो ना, बांधतल की पैसे. चल वड वड
बोला. हुईक बघ, दिले बघ, जाऊ द्या खावा.
वड दे, चल.
हो दादा, किती झालं व्यवहार?
ते 62,000 झाले.
दात तेवढं बघू द्या, दात लावलाय ना.
62,000ला दिलाय.
वडा
ठीक आहे, मोबाईल नंबर द्या. एक मिनिट थांबा,
लागायला लागले दुसरं आई जाऊले बिन बघता वाईट घेऊन गेलो कलू लागलं दुसरं.
नाही नाही, आदत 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 असलं तर घ्या, अजून पण घ्या.
दात दाखवा. हो, हेच दात घ्या.
दाखवा त्यांना युट्यूब वाल्याला.
आदत आहे, सोडा. हे आदत आहे, सोडा सोडा.
वडा
मोबाईल नंबर द्या.
97 30 83 14 56.
हां हां, ठीक आहे, धन्यवाद.
वडा.
तर शेतकरी मित्रांनो, आपण एक सांगोला बाजारातील व्यापारी स्टाईल लाईव्ह व्यवहार बघितलेला आहे. व्यवहार कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे. टॉपच्या दोन कालवडीचा व्यवहार झाला आहे मित्रांनो आत्ता 62,000ला. तर आपण आता दुसरा गाई कव्हर करू. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
हा, नमस्कार, बोला. लांबोटे.
हा, बर.
लांबोटे.
किती महिन्यात वासरू आहे?
9 महिन्याचा.
9 महिने. काय किंमत सांगता?
25,000, 25,000.
25,000. बरं, तर मित्रांनो बघू शकताय 25,000 किंमत सांगितली. किती महिन्यात आहे? महिने किती झाले?
9 महिने.
9 महिने. 9 महिन्यात वासरू आहे. फायनल कितीपर्यंत सुटेल?
22-23 हजाराला.
22 पर्यंत सुटेल. मोबाईल नंबर द्या.
95 45 44 47 99.
हां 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 हां, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा?
नमस्कार. खरसोळे.
खरसुळी. शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे. कुठल्या ब्रीडचा आहे?
AB Somya.
ABS ABS Soman.
Somya.
तर मित्रांनो टॉप ब्रीडची एकदम त्या ठिकाणी कालवड आहे, बघू शकताय. काय खोंड आहे का?
हा.
खोंड, बरोबर, सॉरी, खोंड आहे मित्रांनो, बघितलं नाही, माफ करा. किती किंमत सांगताय?
ह्याची 25,000.
25,000. दाताला कसं आहे?
आदत आहे.
आदत आहे. दात दाखवू शकताय?
आदत असा.
बघू शकताय मित्रांनो, आदत.
आदत आहे, आदत.
ठीक आहे, सोडा, आदत आहे. तर आदत खोंड आहे मित्रांनो. किती महिने म्हणला?
14 महिने.
14 महिने. 25,000 किंमत सांगितली. तर कोणाला त्या ठिकाणी हवा असेल तर त्या ठिकाणी संपर्क साधू शकता. शेतकरी आहे ना?
हा.
किंवा मोबाईल नंबर सांगा.
85 30 23 42 52.
हां हां, काय होईल फायनल किंमत ह्याची?
देऊ घ्या आले.
20च्या वरनं सुटेल?
हा.
हां, ठीक आहे, धन्यवाद दादा. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता याचा सांगोला कालवड बाजार अशा पद्धतीने भरला होता आणि एक लाईव्ह आपण व्यवहार बघितल्यामुळं व्हिडिओ त्या ठिकाणी मोठा होत गेलेला आहे. तर आजचा बाजार इथंच त्या ठिकाणी थांबू. व्हिडिओ कसा वाटला, व्यवहार आजचा कसा वाटला त्या ठिकाणी कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. अद्याप जर कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.